अरे जोर से बोल, इस शासन पे, अरे इस शासन पे पथारी धारकांना न्याय, पथारी धारकांना न्याय. अरे या अतिक्रमण विभागाचं करायचं काय? अरे या अतिक्रमण विभागाचं करायचं काय?
आंदोलनाचा उद्देश काय आपला?
आंदोलनचा उद्देश आमचा असा आहे की पुणे कॅन्टोन्मेंट मध्ये मौलादीना रोडवर पथारी धारक जे व्यवसाय करतायत छोटे मोठे, त्या त्यांना सतत अतिक्रमण केलं जातं. आज दोन महिन्यापासून त्यांच्यावरती रोज अतिक्रमण केलं जातंय. त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. यांना जर तुम्ही पुनर्वसन यांचं नाही केलं तर उद्या ही लोक चोऱ्यामाऱ्या करतील, गुंड होतील, हप्ते मागतील, यांचा परिवार रस्त्यावर येईल. मग यांचं पुनर्वसन करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे.
पण अतिक्रमणासाठी त्यांनी जागा दुसरीकडे दिलेल्या आहेत ना, असं ते
पण ह्या ठराविक लोकांना दिलेल्या आहेत, सर्व ठिकाणच्या लोकांना दिलेले नाहीयेत. पण यांचाही तेवढाच अधिकार आहे. तीस पस्तीस वर्षापासून हे लोक त्या ठिकाणी धंदा करतात, ते खटले भरलेले आहेत, यांच्याकडे पुरावे आहेत. मग यांना न्याय काय मिळत नाहीये? मग यांनी धंदे सोडून काय यांनी धंदे सोडून काय चोऱ्या माऱ्या करायच्या का? मग असा प्रश्न निर्माण होतो. यांच्या पाठीमागे परिवार आहे, यांची मुलं बाळं आहेत, आई वडील आहेत, महागाईचा प्रश्न तर एवढा भेडसावतोय, मग यांना न्याय कसा मिळणार?
तर त्यांच्यासाठी आपल्या मागण्या काय आहे?
म्हणून मागणी असं आहे की आपल्याला जे पथारी धारक आहेत मौलादीना रोडचे, त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, आमची मागणी पहिली आहे. आणि त्यांचं पुनर्वसन जर तुम्हाला करता येत नसेल तर पुन्हा त्यांना धंदे लावायला सुरुवात, त्यांना त्या ठिकाणी जागा द्या, कारण त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर झालेला आहे. नाहीतर उद्या त्यांची मुलं बाळं रस्त्यावर येतील, त्यांचा उदरनिर्वाह होणं अवघड होईल. म्हणून त्यांना पुन्हा धंदा लावण्यासाठी आणि काही नियम असतील ते त्या नियमामध्ये त्यांना पुन्हा एवढ्या वर्षाचा धंदा बंद झालेला आहे तो पुन्हा सुरू करण्याची आमची मागणी आहे.
पण अतिक्रमणामुळे ट्रॅफिक असं वाढतं असं आपल्याला वाटत नाही का?
हे छोटे धंदेवाले आहेत, हे छोटे धंदे रस्त्याच्या फुटपाथच्या कडेला भिंतीवरती कपडे लावून करतात, त्यामुळे ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण होत नाही. जिथे ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण होतो तिथे नक्कीच कारवाई करा, पण जिथं होत नाही तिथे का करताय? म्हणजे एकाला अंगाशी ठेवताय, दुसऱ्यालाच अंगाशी ठेवताय, आतमध्ये सुरू ठेवलंय आणि बाहेर बंद केलंय. मग याच्यामध्ये काहीतरी काळा बाजार दिसतोय आम्हाला.
म्हणजे आपलं बोलणं असं आहे की पीएमसी सगळ्यांवरती कारवाई करत नाही, ठराविक लोकांवरती कारवाई.
आतमध्ये चालू आहे, तुम्ही कॅम्पमध्ये आतमध्ये जा, धंदे चालू आहे.